श्री स्वामी समर्थ. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी दाखवणार आहे तुम्हाला रात्रीचं स्वयंपाक मी कसं करून मुलीचा अभ्यास पण घ्यायचं असतं. तर इथे मी किचनचा ओटा साफ करून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला रात्रीची मी तांदळाची खीर बनवणार आहे इथे. तर ती कशी बनवणार आहे तर तीही पाहून घ्या नक्की. आता इथे मी तांदूळ आहेत ना, साधारण अर्धा तास मी भिजत ठेवले होते. तुम्ही कोणतेही जे आपले रेग्युलर वापरतात ते तांदूळ वापरू शकता. तर इथे मी अर्धा तास भिजवून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून ते तांदूळ बारीक असं वाटून घेतलेलं आहे. इथे एक चमचा भरून मी तूप घेतलेलं आहे गरम करून. त्या तुपामध्ये काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत. ते थोडा वेळ आपल्याला आहेत ना हे फ्राय करून घ्यायचे आहेत तुपावरती. नंतर आपल्याला इथे जे आपण तांदळाचे बारीक वाटण करून घेतलं होतं, थोडंसं जाडसर असं ठेवायचं, एकदम बारीकही वाटून घ्यायचं नाही. आणि हे तुपावरती आपल्याला परतून घेतलं ना खूप छान टेस्ट उतरते याच्यामध्ये. जेवढं हवं तेवढं गरजेनुसार दूध, तुम्ही पाणी वापरू शकता, नंतर त्याच्यामध्ये दूध वापरू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं, कुठेही गाठी राहत नाही तुपावरती. आपण जरी दिसलं तुम्हाला गाठी झाले तरी गाठी राहत ना त्याच्यामध्ये. शिजवून घेतलं, जेवढी हवी तेवढी साखर टाकायची, विलायची पावडर. तेवढ्या तिथं आलेले आहेत मुलं, मला फुगं फुगवून पाहिजे, तर त्यासाठी मी ही दोघांनाही इथे फुगे फुगवून देते. आणि ते झालं की आपलं आहे तेच चालू स्वयंपाकाचं. आता तर मुलंही मध्ये रडत आली की त्यांचंही बघायला लागतं, मग त्यांना इथे दिलेत फुगे फुगवून. झाली मुलांचंही आपण फुगे फुगवून दिले. आता इथे घेतलेले आहेत मी चपाती करायला. आता चपात्या झाल्या की किचनचा ओटा क्लीन वगैरे करणं असतंच. मग मी रेग्युलर आहे ना किचनचा ओटा वगैरे साफ करून ठेवते. पहिले इथे जितक्या हव्या तेवढ्या चपात्या करून घेतल्या, भाजी वगैरे कुकर तर लावून ठेवलेला. चपाती इथे किचनचा ओटा मी चपाती झाली. आता किचनचा ओटा क्लीन करून घेते मी, कारण पूर्ण असं किचनचा ओटा साफ करून ठेवलं ना की एकदा साफ केल्यानंतर मुलीचा अभ्यास वगैरे घ्यायला जायला मोकळं आणि मग पूर्ण असं छान वाटतं किचन एकदा साफ स्वयंपाक झाल्यानंतर करून ठेवल्यानंतर. आणि या पद्धतीने मी आहे ना किचन साफ करून ठेवते, म्हणजे झटपट आपल्याला स्वयंपाक झाल्यानंतर मी असं किचन साफ आवरून ठेवते, म्हणजे कसं झटपट आपल्याला नंतर जेवायच्या वेळेस जेवण घेता येतं आणि व्यवस्थित असं आपल्याला हे टापटीप पुन्हा करून ठेवता येतं. त्यामुळे मी असं झटपट आवरून स्वच्छ करून किचन ठेवून देते. हे कपाट उघडलं, गेला सटकलं, गेला दीदीच्या मागं, दीदीच्या मागं बसला आता जाऊन. दीदीचा अभ्यास चालू आहे.
सर काय करते?
अभ्यास, पुस्तक वाचते मी.
पुस्तक वाचते?
हो.
शिवचं चाललंय आता, खेळणी उपसायचे राहिलेत, तेवढी काढायची आहेत. हो ना शिव? असे लाईट केली होती, ती लाईट काढली नाही आम्ही, तसेच ठेवली. स्वराबाई चालू आहे अभ्यास. हे अख्खं पोत आहे ना, सगळं घेते उपसून, खाली बसतोय मस्तपैकी खेळत. तिथे होते तेव्हा एवढी जागा नव्हती ना त्यांना खेळायला, खूप लहान पडायचं आणि ते होतं रेंटचं, त्यामुळं चेंज केलं आम्ही, घेतलं आम्ही स्वतःचं. मला स्वामींनी दिलं म्हणून झालं. आता त्याला इथे खेळायला पण.